मोठं खाली काच कर.
शूट करू कोई तुम?
हा, चालू चालू चालू, शूटिंग चालू भाई.
शुभम शूटिंग घेऊ लागला.
हा.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
मोदी सरकार मोदी सरकार
हाय हाय. हाय हाय.
भारत माता की जय. मध्ये आता गॅस राहिलेला नाहीये, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये. इथं आपण हा कापूस आणलेला आहे. या कापसाला आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला क्विंटल मागे कमीत कमी 7-8 हजार रुपये खर्च आहे जर आपण त्याला उगवायला गेलो तर. आणि त्याच्या मार्केटला भाव आज पाहिला तर 7,000 रुपये सरकारनं भाव देऊन ठेवलेला आहे. सोयाबीनचा जर आपण उत्पादन खर्च पाहिला तर 6,000च्या घरात चालला. या वर्षी सुलतानी संकटाबरोबर आपल्याला आसमानी संकटाला सुद्धा सामोरं जावं लागलं आणि आपलं यावेळी उत्पादन घटलं, तरी सरकारला कोणतीही दया माया आपली आलेली नाहीये. सोयाबीनचं प्रति एकरी उत्पन्न आपलं जिथं 7-8, 10 क्विंटल, 12 क्विंटल होत होतं, तिथं आता शेतकऱ्याचं उत्पन्न डायरेक्ट 3 आणि 4 क्विंटलवर आलेलं आहे. तरीही सोयाबीनला भाव नाहीये. अशा परिस्थितीमध्ये सरकार फक्त आपल्या जाहिराती करण्यामध्ये आणि हिंदू मुस्लिम करण्यामध्ये व्यस्त आहे. याचा निषेध म्हणून कॉंग्रेसतर्फे आम्ही हा रथ अडवत आहोत आणि जिथं जिथं तालुक्यामध्ये हा रथ राहील तिथं तिथं हा रथ अडवण्यात येईल. जोपर्यंत सरकार सरकारच्या पैशातून पक्षाची जाहिरात बंद करत नाही आणि शेतकऱ्यांच्या समस्या सॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत कॉंग्रेस या गोष्टीचा निषेध करत राहणार. भारत माता की जय. भारत माता की जय. मोदी सरकार हाय हाय. मोदी सरकार हाय हाय. मोदी सरकार हाय हाय. याचे जे जबाबदार अधिकारी असतील त्यांना आम्ही हात जोडून विनंती करतो की हा शेतकऱ्याचा कापूस हा आपण सरकारला दाखवावा आणि शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचाव्या, अशी मी हात जोडून आपल्याला विनंती करतो. शेतकरी दुःखात असताना आपले नेते विदेश वाऱ्या करू लागले. इकडं दुष्काळाची तात्काळ मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, सरसकट मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, मराठ्यांना सरसकट आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला, धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला आणि विदेशामध्ये महाराष्ट्राचे नेते फिरू लागले. मोदीजी देश विदेशात गप्पा मारत फिरू लागले, पण शेतकऱ्या सगळ्या मुद्द्यावर मोदीजी बोलता, पण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोलायला त्यांना वेळ नाही. त्याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.